सरकारनं H S R P number plate लावण्याच्या संदर्भातले कायदे तर स्ट्रिक्ट केलेच आहेत. लावलेला दंड सुद्धा अगदी हजारोंच्या घरामध्ये, म्हणजे एक हजारपासून ते दहा हजारांपर्यंत आहे. परंतु आपण जर पाहिलं असेल तर जवळपास फक्त तेवीस लाख लोकांनीच अजून H S R P number plate बसवलेले आहेत आणि देशभरातले सॉरी राज्यातले आपल्या एक कोटींपेक्षा जास्त लोक अजून H S R P number plate बसवून घ्यायचे बाकी आहेत. आणि असं असताना सरकारला नाईलाजच होता की त्याला नंबर प्लेटच्या संदर्भातला कायदा बदलावा लागणार होता. पंधरा तारखेची जी मुदत होती ती वाढवावी लागणार होती आणि सरकारनं या सगळ्या संदर्भातली मुदत वाढवलेली आहे आणि तुमच्या माहितीसाठी ती तीस नोव्हेंबर पर्यंत सरकारनं केलेली आहे. मात्र एक सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतोय की H S R P number plate लावल्यानंतर तरी आमच्या गाड्या चोरी व्हायच्या बंद होतील का? कारण सरकारच्या पद्धतीने सांगते आम्ही बारकोड त्याच्यात बसवणार आहोत, चिप बसवणार आहोत, सगळ्या गोष्टी करणार आहोत आणि याच्यामुळं आम्ही गाडी चोरी होण्यापासून वाचवू शकणार आहोत. मग दोन हजार एकोणीस नंतर आपल्या देशामध्ये किती गाड्यांच्या अशा चोऱ्या झालेल्या आहेत? खरंच चोरी कमी झाली आहे का? या सगळ्या संदर्भात आज थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, सरकारनं काय सांगितलं? नवीन H S R P number प्लेटचा कायदा काढला. चारशे रुपये टू व्हीलरसाठी, चारशे साडेचारशे रुपये, मग आठशे रुपयांपर्यंत फोर व्हीलरसाठी, साडेआठशे पर्यंत आपली रक्कम जाते. मोठे असतील तर हेवी व्हेकलसाठी सगळं वेगळं असेल. परंतु सरकार हे सगळं बनवत असताना काय सांगत होतं की H S R P number प्लेटमुळं आपल्याला high security registration number plate अशा पद्धतीचा त्यांचं त्याचा लॉंग फॉर्म आहे, म्हणजे हाय सिक्युरिटी आपल्याला मिळणार आहे असं सरकारचं मत आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आपले याच्या आधीचे व्हिडिओ सुद्धा जेव्हा झाले त्याच्या कमेंट्समध्ये सुद्धा अनेक लोकांनी बोलून दाखवलं की सर माझी H S R P number प्लेटवालीच bike होती पण ती चोरीला गेली, माझी H S R P number प्लेटवाली गाडी होती पण ती चोरीला गेली. मग H S R P number plate लावल्यानंतर सुद्धा गाड्या चोरीला जात असतील तर मग ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट कशी म्हणावी? हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतोच ना. आणि तेच मग नेमक्या किती गाड्या गेल्या काही काळात चोरीला गेलेत हे सुद्धा थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. ऑथेंटिक डा डेटा तर कोणी देण्याचा प्रयत्न करत नाही, अनेक वेळा लपवला जातो असंही म्हटलं जातं. मात्र एन सी आर बी हा दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणचा डेटा रिलीज करत असेल. आपण एक सॅम्पल साईज म्हणून फक्त दिल्लीचं बघूयात. दिल्लीमध्ये एन सी आर बीनं जाहीर केलेला डेटा तुम्हाला सांगतो. दोन हजार एकोणीस साली H S R P number plate लावायला सरकारनं सुरुवात केली, मात्र त्याच दोन हजार एकोणीस साली तब्बल शेहेचाळीस हजार सातशे पंचवीस गाड्यांची चोरी ही फक्त एकट्या दिल्लीमध्ये झालेली आहे. अर्थात प्रत्येक तासाला पंच्याण्णव गाड्या या दिल्लीमध्ये चोरीला जात आहेत. अर्थात एच एस आर पी असो नाहीतर नसो, या गाड्या चोरीला जात आहेत हे लक्षात येत आहे. याच्यापेक्षा तुम्हाला मोठा धक्का जर कुठं बसणार असेल तर तो पुढे जाऊन बसणार आहे. दोन हजार तेवीस साली या गाड्यांच्या चोरीमध्ये जवळपास अडीच पटींनी वाढ झाली अशा पद्धतीनं सांगितलं जाते वेगवेगळ्या रिपोर्ट्सनुसार. म्हणजे एक्नो डिजिटल इन्शुरन्स, तुम्ही इन्शुरन्स कंपन्यांकडून इन्शुरन्स घेताय, म्हणजे इन्शुरन्स कंपन्यांना यांचा डेटा ठेवावा लागतो आणि त्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार तेवीस साली जवळपास अडीच पट ह्या गाड्यांची चोरी वाढलेली आहे. आत्ता रिसेंटली सुद्धा त्यांनी सांगितलं की दोन हजार पंचवीस साली जानेवारी महिन्यापासून जानेवारी महिन्यात फक्त पहिल्या पंधरा सॉरी ज्या एक जानेवारी ते पंधरा जुलै एवढ्या काळामध्ये साधारणपणे दिल्लीमध्ये दोन हजार चारशे अडुसष्ट कार कार चोरीला गेल्याची माहिती ते देत आहेत आणि जवळपास वर्षानुवर्ष यांची संख्या ही चोरीची वाढताना दिसतीये अशा पद्धतीचं ह्या इन्शुरन्स कंपन्या सांगताना दिसत आहेत. एकंदर बघायला गेलं तर दोन हजार एकवीस साली सुद्धा कमी नव्हत्या, त्या साधारणपणे सव्वीस हजार चारशे बत्तीस गाड्या या दिल्लीमध्ये चोरीला गेल्या होत्या. त्याच्यामध्ये जवळपास सहा हजार चारशे एक्केचाळीस ह्या कार होत्या, फोर व्हीलर होत्या. अर्थात H S R P number plate लावली म्हणून गाड्यांची चोरी बंदच झाली असा प्रकार नाहीये. चोर जे असतात त्यांना कशाही पद्धतीने चोरी करायची माहिती आहे. नंबर प्लेट तोडून काढतील, बोनेट उपटून काढतील, कधी कधी गाडीचं पाठचं काय असेल कवर तर ते मुळासकट उपटून काढून घेऊन जातील. याच्या सगळ्याच्या संदर्भानं सरकारकडे नेमकं काय आहे हे समजून घेण्याची गोष्ट आहे. एखाद्याला गाडी चोरी केल्यानंतर ठीक आहे, मला ती रस्त्यावरती फिरवायची नाहीये, परंतु त्याची चाकं काढून तो दुसऱ्या गाडीला लावू शकेल, त्याचं इंजिन काढून दुसऱ्या गाडीला वापरू शकेल, त्याची टाकी काढून एखाद्या गाडीला वापरू शकेल, आणखीन काही पार्ट वेगवेगळे करून ते वेगवेगळ्या ठिकाणी चोर बाजारात नेऊन विकले जाऊ शकतात. मग अशाच्यानं गाड्या चोरी व्हायच्या बंदच होणार आहेत हे जे सरकार धाडसानं म्हणते हे कशाच्या बेसिसवरती म्हणतंय हा प्रश्न निर्माण होतोय. मग हे जे एन सी आर बीचे रिपोर्ट्स असतील किंवा एकनो डिजिटल इन्शुरन्स कंपनीचे रिपोर्ट्स असतील याच्यानुसार हजारोंच्या संख्येनं दिल्लीमध्ये फक्त गाड्यांची चोरी होत असेल. आता तर मी बघितलं की तासाला साधारणपणे ती एकशे पाच गाड्यांपर्यंत चोरी व्हायला लागली, हा आकडा तिथे गेलेला असेल. तर मला सांगा, देशभरामध्ये चोरी होणाऱ्या गाड्यांची संख्या ही करोडोंमध्ये असेल, लाखात पण मी म्हणणार नाही, करोडोंमध्ये असणार आहे. म्हणजे करोडो गाड्या H S R P नंबरवाल्या सुद्धा चोरीला जात आहेत. याच्यावरती सरकार काही तोडगा काढणार आहे का? चोरी होऊच नाही याच्यासाठी आणखीन काही स्ट्रॉंग पॉईंट घेणार आहे का? चोरी होऊच नाही याच्यासाठी रस्त्यावरती तेवढ्या स्ट्रॉंग लेवलचे सीसीटीव्ही कॅमेरे फुटेजेस बसवले जाणार आहेत का? चोरी होऊच नाही याच्यासाठी आमचं प्रशासन तेवढे ऍक्टिव्ह असणार आहे का? चोरी झालीच नाही पाहिजे याच्यासाठी आपल्या भागात असणारे चोर सगळे एकदा उभे करून सगळे समोर त्यांना चापकानं फोडून काढणार आहे का? अशा प्रश्न निर्माण व्हायला लागतात. या सगळ्या गोष्टी केल्या, योग्य पद्धतीनं चोरीवरती नियंत्रण घालण्याचं काम सरकारनं केलं तर मला वाटतं H S R P number plate असेल किंवा आणखीन काही असेल अशा क्लुप्त्या काढून लोकांना तुम्हाला मला त्रास देण्याची गरजच सरकारला पडणार नाही. त्यामुळं आमचं म्हणणं एवढंच आहे, H S R P number plate बसवा, काही अडचण नाही, परंतु ते बसवत असताना आम्ही बसवून सुद्धा आमच्या गाड्यांना घेत आहोत, काही जण घेतायत अजून, पण तरी सुद्धा ते झाल्यानंतर चोरी होणारच नाही असं स्टॅम्पवरती तुम्ही लिहून देणार आहात का? नाही देऊ शकणार, कारण चोरी झालेली आहेत असं अनेक लोक सांगतायत, अनेक ह्या एन सी आर बीच्या रिपोर्ट्सनुसार दिसतंय. त्यामुळे इथं काहीच करता येऊ शकत नाही. त्यामुळे हा सगळा खेळ कशासाठी मांडलाय हाच मोठा प्रश्न आहे. सगळा सावळा गोंधळ वाटतोय का? काय वाटतं मंडळी, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला नेमका काय काय त्रास होतोय या सगळ्या प्रक्रियेमधून जाताना? उद्या तुम्हाला सुद्धा हजार ते दहा हजार पर्यंत फाईन भरावा लागणार आहे, तेव्हा नेमकं काय भूमिका असेल तुमची, नक्कीच कमेंटमध्ये कळवा. बाकी आता तरी मुदत वाढवलेली आहे, परंतु पुढे वाढेल की नाही सांगता येत नाही. आजच्यासाठी इतकंच, धन्यवाद.